सकाळी सकाळी जर घरच्यांच्या आवडीचा नाश्ता मिळाला तर दिवस अगदी उत्तम आणि आरोग्यदायी आणि आनंदात जातो. आणि आवडीचा पदार्थ असेल तर सकाळ असो किंवा दुपार असो किंवा रात्र असो, सग घरचे अगदी आवडीने हा पदार्थ खात खातात. तर इथे चमचमीत अशी मस्त पुरी भाजी बनवलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये आप अशी चमचमीत रेसिपी असेल तर कोण नाही खाणार. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे तीन ते चार बटाटे आहेत, ते साल काढून मी छान कट करून घेतलेले आहेत मोठ्या मोठ्या फोडी. आणि कोथिंबीर आणि चार कांदे आहेत ते मी मिक्सरमधून छान त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि लसूण अद्रक याची वेगळी पेस्ट आहे, त्याच्यामुळे आता इथे कढई ठेवलेली आहे शेगडीवरती, त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा आणि कोथिंबीर आणि कांद्याची पेस्ट मी तेलामध्ये टाकून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हे छान पेस्ट जी आहे ती परतून घ्यायची आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. दोन मिनिट झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता छान आपला कांदा, लसूण, अद्रक जे आहे ते छान तळून झालेलं आहे तेलामध्ये. मसाला कोरडा झालेला आहे की लगेच आपण बाकीचे मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा लाल तिखट आहे आणि दोन चमचे सब्जी मसाला आहे. कुठलाही घ्या तुम्ही, छोले मसाला घ्या किंवा कुठलाही सब्जी मसाला याच्यामध्ये दोन चमचे टाका आणि झटपट आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ, तुम्ही इथे एक चमचा टाकू शकता. तर पीठ टाकल्याच्या नंतर अगदी अर्धा मिनिट आपल्याला परतून याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बटाटे अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर खूप छान टेस्टी आणि चमचमीत अशी भाजी तयार होते. आपण जेव्हा बाहेर खायला जातो तर तेव्हा फक्त त्याच्यामध्ये बटाटे आणि फक्त असं रस्सा असतो जास्ती करून, पण अशी जर आपण घरच्या घरी जर बनवली तर खूप टेस्टी भाजी तयार होते. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर इथे आपल्याला आपल्या आवडी आवडीप्रमाणे इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे, कमी किंवा जास्त.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान बटाटे शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी अशीच मीडियम शेगडीवरती आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी जी आहे मस्त तर्री आलेली आहे भाजीला. जशी आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो ना अगदी त्याच पद्धतीने इथे भाजी तयार झालेली आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम पुरी आणि भाजी खायला खूप छान वाटतं. तर नक्की ट्राय करून बघा. आणि इथे गरमागरम पुरी देखील इथे तयार होत आहे. आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ असतं त्याच्यापासूनच ही पुरी बनवलेली आहे. तर मस्तपैकी बटाट्याची भाजी, पुरी, कांदा, काकडी, अजून काय हवंय. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगावं. त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करावं. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.